lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की येथे रुक्मिणी काकू, रेश्मा आणि पिंकी हे तिघंजणं रूममध्ये असतात. हे राघव आणि मधू दोघंजणं लपून बघत असतात. त्यांना असं वाटत असतं की आपण जे काही औषध दिलेलं आहे पिंकीला त्याचा असर आता व्हायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणूनच तो म्हणत असतो की आपण आहे ना तिला आता ह्या रूममध्ये म्हणजे एका बेडरूममध्ये घेऊन जायचं आणि तिच्याकडनं सगळं सत्य वदवून घ्यायचं. मग मधुला पाठवत असतो की जा तुला लगेच घेऊन ये बरं, कारण की तिला आता नशा चढायला लागलेली आहे. मग मधू म्हणत असते बरं ठीक आहे मी जाते. मधू ज्या वेळेला पिंकी समोर येते आणि म्हणत असते की अगं चल आपल्याला जायचं आहे, मला तुला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. पिंकी म्हणत असते की काय गं तुला काय वाटतं मी तुझ्यासोबत येणार आहे का? तुला जे काही बोलायचं आहे सगळ्यांसमोर बोल, मी अजिबात तुझ्यासोबत येणार नाही आहे. तू सगळ्यांसमोर का बोलत नाही आहे? तुझी आता काय दातखिळी बसलेली आहे की काय? असं ती खूप तिला बोलत असे. परंतु मधू म्हणत असे की अजिबात आहे ना तू काय बोलू नको, चल मला तुला बोलायचं आहे आणि चल ना आपण इकडनं जाऊया. लगेचच राघवला बघितल्यानंतर पिंकी म्हणत असे का हो भाऊजी तिकडे लपून छुपून काय बघतायत? तुम्ही तर पोलीस आहे ना, पोलिसांचं काय काम असतं आणि तुम्ही तर स्वतःच्या घरामध्ये लपून छुपून उभे राहिलेले आहेत. आता राघवला काय बोलावं काहीच कळत नसतं. पिंकी काहीही करून तिकडनं जायला तयारच नसते. परंतु मग लगेचच मधू म्हणत असे की अगं चल ना, आणि तिला ती फरफटत तिकडनं घेऊन गेलेली असते. रुक्मिणीला आता खूप राग आलेला असतो. ती रेश्माला म्हणत असे चल स्वयंपाक करायचा आहे. मग तिथे रेश्मा देखील म्हणत असे चल आता मला स्वयंपाक तर करावंच लागणार आहे. मधू तिला हॉलमध्ये कसं बसं घेऊन आलेली असते, परंतु पिंकीला ॲक्च्युली नशा काही चढलेलीच नसते. ती म्हणत असे ए मधुमक्खी काय माझा हात पकडला, तुझी एवढी हिंमत झाली का, मला तू हात कशी लावतेस? लगेच ती म्हणत असे ए गप्प बस. तिला मग नंतर ती रूममध्ये देखील घेऊन गेलेली असे. तिथे दोघांमध्ये खूप बाचाबाची झालेली असे, दोघीजण भांडणं करायला लागलेले असतात. राघव मध्येच येतो आणि म्हणत असतो की ए मधू तुला काय झालेलं आहे, मी तुला कशासाठी पाठवलं होतं आणि तू इथे काय करत आहे? मग पिंकी तेथे बसते आणि नंतर राघव म्हणत असतो की बघा मी तुम्हाला खरं विचारतोय आणि साध्या पद्धतीनेच विचारतोय, तुम्ही खऱ्या बोलाने मला सांगा की सिंधू हीच कृष्णा आहे की नाही? लगेचच ती म्हणत असते की हो मी तुम्हाला आता सगळं काही सांगते. मधू आता तिथे व्हिडिओ रेकॉर्ड करत असते. राघव म्हणत असतो की हे काय चाललंय तुझं राणी, तुला कळत आहे का, तू येथे रेकॉर्डिंग वगैरे कशाला करत आहे? ती म्हणत असते की आपल्याकडे चांगला पुरावा राहील ना तो. मग तो म्हणतो बरं ठीक आहे, तुला काय करायचं ते कर. पिंकीला तो पुन्हा विचारत असतो की कृष्णाचा तुझा काय संबंध आहे, मला सांग ना तुमची दोघांची भेट कशी झालेली आहे. पिंकी म्हणत असे हो मी तुम्हाला सगळं काही सांगते, सिंधूने मला सांगितलं होतं. लगेच राघवला धक्का बसतो. तो म्हणतो सिंधू? लगेच ती म्हणत असते हो सिंधूच ही कृष्णा आहे. असं ती ज्या वेळेला म्हणते त्यावेळेला लगेच तो मधूकडे जातो आणि म्हणत असतो की मी तुला सांगितलं होतं ना तीच माझी सिंधू आहे, आणि परंतु माझ्यावर कोणीही विश्वास ठेवत नव्हतं आणि त्याला खूप रडायला आलेलं असतं की सिंधू आहे ती, आणि म्हणून तो खूप आनंदित देखील झालेला असतो. मग तो म्हणत असतो की कुठे आहे माझी सिंधू, कुठे आहे, असं पिंकीला विचारत असतो. पिंकी म्हणत असते की अरे पण लगेच ती शांत झालेली असते. पिंकीला असं वाटतं अरे मी सत्य सांगून टाकलं की काय. आणि नंतर मग पिंकी जोरजोरात हसायला लागत असते. ती म्हणत असते की हेच तर तुम्हाला ऐकून घ्यायचं होतं ना, कसं फसवलं तुम्हाला, बघितलं ना काय हो तुम्ही इन्स्पेक्टर आहेत आणि तुम्ही अशा पद्धतीने करतात, माझ्या पाण्यामध्ये तुम्ही काहीतरी टाकलं होतं हे मी बघितलं होतं.
आणि त्याच वेळेला तुमची चाल तुमच्यावर उलटवायचं असं मी ठरवलं. तुम्हाला काय वाटलं की ते औषध टाकलं तेव्हा मी तुम्हाला काय बघितलं नाही आहे? मी बघितलं होतं आणि त्यामुळे दोघांचा डोळा चुकून मी तो एक ग्लास आहे त्याची अदलाबदल केली, असं पिंकी स्पष्टपणे म्हणत असे. ती म्हणत असे की खरोखर तुम्ही एवढे इन्स्पेक्टर असून तुम्ही अशी लाजीरवाणी गोष्टी केलेलं आहे आणि माझ्या बाबतीमध्ये तुम्ही असं केलं. एक IPS अधिक ऑफिसर असं कसं करू शकतात? ती खूप बोलत असे आणि म्हणत असे की तुम्हाला मी काय सांगितलं होतं की सिंधू आणि कृष्णा असं काही बोललीच नाही ना मी तुम्हाला, तुम्ही का प्रत्येक वेळेला मला त्यांच्याबद्दलच विचारतायत? कृष्णाने मला अगोदरच सांगितलेलं होतं की हा राघव स्वतःला खूप स्मार्ट समजतो आणि तो काहीतरी करणार, कारण की ती आल्यापासून तुम्ही देखील तेच म्हणत होता की कृष्णा तू सिंधू आहे ना, ती देखील तेच मला सांगत होती, परंतु मी तिच्यावर विश्वास काय ठेवला नव्हता. आत्ता मला कळलेलं आहे. पिंकी आता गालातल्या गालात हसत असते. ती म्हणत असते की माझ्याकडनं सगळं सत्य वदवून घेणार हे काय एवढं सहजासहजी शक्य होणार नाही, असं देखील पिंकी आता मोबाईल म्हणजे मनातल्या मनातमध्ये म्हणत असते. आणि नंतर मग ती मोबाईलमधला फोटो दाखवत असते कृष्णाचा आणि म्हणत असते की बिचारी कृष्णा खरोखरच. आणि नंतर मग राघव म्हणत असतो की खरोखर माझ्याकडनं खूप मोठी चूक झालेली आहे. तो स्वतःच्या रूममध्ये जातो आणि म्हणत असतो की माझी सिंधू आणि माझी सावी कधी भेटणार? तो खूप इमोशनल झालेला असतो. आणि लगेचच मग मधू देखील तिथे आलेली असते. ती म्हणत असते की काय हिने आपल्याला म्हणजे फसवलेलं आहे. म्हणत होते की मी सगळं काही सांगेल, पण तिने काहीच सांगितलेलं नाही. राघव म्हणत असतो मधू बस झालं आता, बस झालं, असं म्हणून तो देखील तिला काढत असतो. लगेच तिथे पिंकी आलेली असते आणि म्हणत असते की एखाद्या व्यक्तीचं आपल्या माणसावर किती जीवापाड प्रेम आहे ना, हे त्यावेळेचा विश्वासच म्हणजे सांगत असतो आणि तुमच्या दोघांची प्रेमाची ती परीक्षा आहे असं ती देखील म्हणत असते. ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो तिच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवत असतो ते संशयाला तर जागाच नसते ना. पिंकी आता खरोखर सगळं काही म्हणजे राघवचे डोळे उघडण्याचा खूप प्रयत्न करत असते. दुसरीकडे मात्र आता पिंकी वेषांतर करून आलेली असते आणि ती म्हणजेच ह्या मधूला म्हणत असते की तुझ्याकडनं खूप मोठं पाप झालेलं आहे, मला माहिती आहे. लगेच मधू घाबरलं, तिला असं वाटतं की काय बरं हे सिंधूबद्दल तर नाही बोलत आहे ना, अशा पद्धतीने या ठिकाणी मात्र मधू घाबरलेल्या अवस्थेमध्ये असते. राघव म्हणत असतो की काही झालं तरी कृष्णा ही सिंधू आहे, अजून देखील माझा विश्वास तिकडनं ढळणार नाही आहे. आणि म्हणूनच तो मग म्हणत असतो की मला काहीतरी केलं पाहिजे आणि तो तिचे केस आहे त्याची DNA taste करण्याचं ठरवत असतो.